एक सुटण्यासाठी सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक 1 सुटला. जननायक नामदार आदरणीय मकरंदाबा पाटील केसरी क्षण 2025 भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक 1 सुटला आणि 1 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होत सेमीला पात्र? सुंदर अशी गाडी पळते, सुंदर आणि खंड्याची, अतिशय सुंदर. मागून आलेल्या गाडीवरही लक्ष द्यायचे, एकच गाडी बघत बसायची नाही समोरचे गावाले.
गट क्रमांक 1 चा निकाल. गट क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी. विद्यमान उपसरपंच शुभम अण्णा पवार भुईंज या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला ज्या बैलानं महाराष्ट्राला या तरुणाईला वेड लावले ह्या शर्यतीचं, असा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंदकेसरी सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आराध्या गणेश अनपटवाई, पप्पू शेठ भगवानवाई आणि बलमा ग्रुप भाकरवाडी यांचा नवीन खरेदी खंड्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली सनी ड्रायव्हर उरळीकरांनी.